श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मंडळी, यंदा दोन हजार चोवीसमध्ये श्रावणाचा शेवट हा शेवटच्या श्रावणी सोमवारी होणार आहे. तर मग तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल की अमावस्याच्या दिवशीच सोमवार आलेला आहे, मग सोमवार हा उपवास पकडावा की नाही, त्या दिवशी पोळा सण हा सुद्धा आलेला आहे. तर सगळ्या प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा, कारण असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. तर बघा, अमावस्या ही दोन सप्टेंबरला सोमवारी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तीन सप्टेंबरला वार येतो मंगळवार सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर आता ही अमावस्या श्रावणी अमावस्या आहे आणि भाद्रपद हा मंगळवारी तीन तारखेला सुरू होणार आहे. मग ही श्रावणी अमावस्या आहे. आता बघा, हा वाराचा उपवास आहे, अमावस्याचा नाही. अमावस्या जरी सोमवारी सुरू होणार असली तरी ती मंगळवारी समाप्त होणार आहे आणि मंगळवारीच भाद्रपदला सुरुवात होणार आहे. अमावस्या ही तिथी आहे आणि ती श्रावणातील आहे, त्यामुळे आपल्याला तिथीचा उपवास नसून वाराचा उपवास करायचा आहे. त्यामुळे आपल्याला श्रावणातील शेवटच्या सोमवारी उपवास करायचा आहे. त्याचबरोबर श्रावणातील पाचव्या सोमवारी शिवमुठी सातू आहे, ती सुद्धा आपल्याला भगवान महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची आहे. कॅलेंडरमध्ये बघा, सोमवारी श्रावणी सोमवार असं लिहिलेलं आहे. जर भाद्रपद सोमवारी लिहिला असता तर तो सोमवारचा उपवास आपला पडला नसता. तर मनामध्ये कोणतीही शंका न बाळगता सोमवारी आपल्याला भगवान शंकराची उपवास पकडून पूजा अर्चा सगळं काही करायचं आहे, जे तुम्ही चारही सोमवार केलं होतं ते. फक्त भगवान शिवशंकरांना सातूची शिवमूठ आपल्याला अर्पण करायची आहे. जर तुम्ही चा पाचही सोमवार पूर्ण केले तरच तुम्हाला भगवान शंकर हे प्रसन्न होणार आहे. तर आजचा व्हिडिओ मी येथेच पूर्ण करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या रिलेटिव्हमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. धन्यवाद.